हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. बघा माझी आजची देवपूजा. आज पाणी आलं होतं ना, पाच वाजता उठली, पण व्हिडिओला उशिरा सुरुवात केलेली आहे मी. दहा वाजता दहा वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली, कारण देव धुतले, ते देवपूजा केली, सर्व काही सकाळची रुटीन मी आवरली. नंतर मग मोबाईल हातात घेतला. हे बघा देवपूजा अशी आजची देवपूजा केलेली मी आज अशी. रोज तर काय दाखवत नाही, पण चला म्हटलं आज दाखवू म्हटलं माझं देवघर. आज कांद्याची पात बनवली हिरव्या चवड्या टाकून. ही अशी मस्त लागते भाकरींसोबत. ही बघा आता भाकरी करायची तयारी चालू आहे माझी इथं. हे बघा परात ठेवलेली, आता पिठाचा डब्बा घेते. चला तर मग हे बघा मिरच्या. एवढं खास काय नव्हतं व्हिडिओसाठी, म्हणून चला म्हटलं ह्या मिरच्या घेतलेल्या होत्या मी, तर त्याच्यामधून थोड्या काढल्या. तर चला म्हटलं आता तीळ शेंगदाण्याची चटणी बनवते. हे बघा ही तीळ घेतलेली आणि शेंगदाणे पण घेतले. हे बघा भाजून घेतले मी त्यांना, हे शेंगदाणे भाजून घेतले. आता ही तीळ पण भाजायची आहे आपल्याला. आणि या बघा या मिरच्या, अशी तीळ शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे मी. ही तीळ आहे ना आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. चला आधी या मिरच्या दळून घेते मी. अशा तीन दोन वेळा दळून घेणार आहे मी. या अशा दोन वेळा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, म्हणजे जास्त बारीक नाही, आरत भरत.
ही अशी ती भाजून घ्यायची. ती भाजून झाली, आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते तिला. ही बघा भाजून झाली, आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. बघा कशी तडतड वाजते. हे बघा मी ती काढून घेतली, गरम आहे. <laughs> शेंगदाणे पण भाजून झाले की ती पण काढून घेतली मी आता. आता बघा लसूण घेतले, या लसणाच्या ओले लसूण आहेत, यांच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहे. या अशा पाकळ्या करून घेते मी सर्व लसणांची. हे बघा हे असं दळून घेतलं मी. अशा प्रकारे दोन तीन भांडे जे बनतील ते असं दळून घेणार आहे मी. या बघा लसणाच्या अशा पाकळ्या करून घेतल्या. ओले लसूण आहे ना म्हणून मी अशाच पाकळ्या केल्या. आता हे पण दळून घेणार, तीळ पण दळून घेणार, सर्व काही मी दळून घेणार आहे. मी ना आधी मिरच्या दळून घेतल्या, त्यानंतर हे तीळ शेंगदाणे पण एकत्र दळून घेतले. हे बघा. आणि त्याच्यानंतर मग असं ही चटणी दोन चम्मच आणि एक चम्मच हे शेंगदाणा तीळची कूट, या लसणाच्या पाकळ्या, हे मीठ, असं हे दोन भांडे मी दळून घेणार आहे. अशा प्रकारे दोन भांडे मी दळून घेणार आहे. हे बघा याला आता एका भांड्यामध्ये काढून मी मिक्स करून घेते.
चला मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला कडाण्याच्या भाकरी मेथीची भाजी टाकून. कडाण्याचे पीठ आणि मेथीची भाजी यांच्या दशम्या किंवा धपाटे. तर चला आधी तर मेथीच कापून घ्यायची. अशी खूप छान मस्त अशी बारीक मेथी कापून घ्यायची. आपल्याने जितकी बारीक कापता येईल ना तितकी बारीक मेथी कापून घ्यायची. ही अशी मी बारीक कापून घेतलेली आहे मेथी. आता हे कापून झाल्यावर आहे ना हिला छान मस्त अशी स्वच्छ पाण्याने खूप छान मस्त धुवून घ्यायची तिला. आता मी एका कटोऱ्यामध्ये टाकते हिला धुण्यासाठी. चला आता एक कांदा पण कापून घेते. ल अद्रक लसूणची पेस्ट पण करून ठेवलेली आहे मी. आता एक कांदा बारीक चिरून घेते. चला आता रुमाल आथरून पीठ भिजायची तयारी. हे बघा एवढं दोन मोठ्या वाट्या कढण्याचं पीठ घेतलेलं आहे मी. त्याच्यात मीठ टाकायचे चवीनुसार. त्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे इथं. हिंगाची छान चव लागते. आता हे अद्रक लसूणची पेस्ट इथं टाकलेली आहे मी आणि तो बारीक चिरलेला कांदा पण बारीक चिरलेला कांदा पण इथं टाकला मी. जिरं टाकलं. आता आपल्याला आहे ना थोडी हळद टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला चटणी टाकायची. दीड चम्मच चटणी आपल्याला इथं टाकायची. आता ही मेथीची भाजी छान मस्त स्वच्छ आपण तिला पिळून घ्यायची आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायची. आणि ही भाजी मिक्स केली ना तर पाणी लागत नाही जास्त आपल्या पिठाला, थोडंच पाणी लागतं, याच्यामध्येच होऊन जाते ती, छान भिजली जाते याच्यामध्ये. ह्या अशी आधी मिक्स करून घ्यायची सर्व. आता थोडंसं पाणी टाकते मी. हा बघा लगेच गोळा तयार होऊन जातो, जास्त पाणी लागतच नाही, कारण की आपली भाजी आधीच ओली राहते आणि हे कडण्याचं पीठ थोडं चिकट राहतं ना, म्हणून जास्त पाणी लागत नाही. बघा खूप छान मस्त असं आपलं पीठ इथं भिजलं गेलं. आता थोडंसं दहा मिनटं मुरायला ठेवते मी.
चला आता पीठ मुरायला ठेवलं होतं, मुरून झालं. आता दशम्या बनवून घेऊ पटापट. पराठे म्हणा, दशम्या म्हणा, तर मस्त छान असे छोटे छोटे गोळे घेऊन असे मस्त बनवून घ्यायचे. पटापट लाटले जातात, खूप छान मस्त. थोडंसं आजूबाजूला तेल टाकून घ्यायचं. खूप छान मस्त आणि पौष्टिक राहतात त्या दशम्या, खायला पण मस्त असे खूप मस्त लागतात. तर असेच बनवून घेणार आहे मी सर्व काही. तुम्हाला अजून एक दोन बनवून दाखवते मी. सोपा राहतं, काही नाही, आपली चपातीसारखं असं मस्त लाटून घ्यायचं आहे. चपातीला तरी आपल्याला पोळं करावं लागतं, याला तसं काही नसतं. छान मस्त असं लाटून घ्यायचे. आणि बघा मी आता ताटावरच रुमाल टाकून दिला आणि त्याच्यावरच आता हे पराठे ठेवते मी मेथीचे. धपाटे पण म्हणतात, दशम्या पण म्हणतात आणि पराठेसुद्धा म्हणतात. त्या दिवशी नाही का मी ते कडणाचे पीठ दळून आणलं होतं ना, मग त्याच्या आहेत या दशम्या. कढणाच्या पिठाची चव आणि मेथीची भाजीची चव इतकं रुचकर चव लागते ना, खूप मस्त लागतात त्या दशम्या. आणि थंडीमध्ये छान राहतं कढणाचे पीठ. या बघा मस्त.